शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महापालिकेसह राज्यातल्या इतर महापालिका नगरपंचायतींची प्रभाग रचना काढण्याचे आदेश मंत्रालयातून पारित झाले आहेत. त्याच अनुषंगानं इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे प्रत्येकी चार प्रभागाप्रमाणे पासष्ट प्रभाग पडणार आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांमध्ये आजपासून निवडणुकीच्या तयारीला जोर आलाय. येणाऱ्या काही दिवसातच निवडणूक जाहीर होऊन आचारसंहिता लागेल. इचलकरंजी महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा झेंडा फडकणार हे आता येणाऱ्या काळातच समजेल. महाराष्ट्र राज्यात गेल्या पाच ते सहा वर्षांपासून महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका झाल्या नव्हत्या. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली होती. न्यायालयानं चार महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. याच अनुषंगानं मुंबई मंत्रालयातून महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतीच्या प्रभाग रचना काढण्याचे आदेश दिले आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये चार याप्रमाणे पासष्ट प्रभाग होणार आहेत. त्यामुळं निवडणुकीच्या कामाला वेग आलाय. तसंच राजकीय पक्षांमध्ये निवडणुकीची तयारीही सुरू झाली आहे. यामध्ये महायुती म्हणून लढणार की भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट अपक्ष म्हणून लढणार की महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट अपक्ष निवडणूक लढणार हे मात्र अजून समजू शकलं नाही. पण प्रत्येक पक्ष महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्याच्या तयारीला लागलाय. कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. इचलकरंजी महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा महापौर होणार, कोणता झेंडा फडकणार हे आता येणाऱ्या काळातच मतदार राजा ठरवणार आहे. प्रभाग चार प्रमाणे निवडणुका होणार असल्यानं उमेदवारांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळं उमेदवारांना चांगलीच कसरत करावी लागणार आहे. त्यामुळं उमेदवार आत्तापासूनच प्रचाराच्या कामाला लागले आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेत पहिल्यांदा कोण विजयी होणार, नगरसेवक म्हणून पद कोण भूषवणार, महापौर कोण होणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. एम मराठीसाठी निवडणूक विशेष स्टोरी निखिल भिसेसह कमलाकर जाधव.